आता सविस्तर बातम्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी आता पंधरा वर्षांपूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला यापैकी एकही कागदपत्र असेल तर महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच अर्ज करण्यासाठी राज्य सरकारने दोन महिन्यांची मुदतवाढ दिली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिली आहे. पाहुयात. महाराष्ट्रामध्ये सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची जोरदार चर्चा सुरू आहे. या योजनेसाठी पात्र महिलांना कागदपत्रांच्या काही अटी ठेवण्यात आल्या होत्या. मात्र कागदपत्रे बनवण्यासाठी सेतू कार्यालयांवरील गर्दी पाहता राज्य सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतले. राज्य सरकारने लाभार्थी महिलांसाठी कागदपत्रांमध्ये शिथिलता दिली आहे. ज्या महिलांकडे डोमेसाईल सर्टिफिकेट नाही त्या महिलांकडे पंधरा वर्षांपूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला यापैकी एकही कागदपत्र राहिलं तर त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेमध्ये जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिली आहे. तसेच योजनेसाठी राज्य सरकारने पंधरा जुलै ही अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख दिली होती. मात्र राज्य सरकारने आता यामध्ये दोन महिन्यांची मुदतवाढ दिली आहे. यामुळे आता महिलांना तहसील कार्यालयामध्ये जायची गरज पडणार नसल्याचं जिल्हाधिकारी यांनी स्पष्ट केलंय.
पंधरा तारखेपर्यंतच अर्ज स्वीकारले जाणार आहेत असा विषय होता पहिल्या याच्यामध्ये, आणि त्यामुळं बऱ्याच जणांचा असा गैरसमज झाला की त्यानंतर अर्ज स्वीकारले जाणार नाहीत की काय. पण आपल्या माध्यमातून सर्वांना मला हे माहिती द्यायची आहे की आता ही जी मुदत आहे ती एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवलेली आहे. आणि पहिल्याही याच्यामध्ये पहिला टप्पा असा शब्द वापरला होता, म्हणजे त्याच्यानंतर सुद्धा अर्ज स्वीकारले जाणारच होते, परंतु काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालं आणि लोकांनी खूप गर्दी अर्जासाठी केलेली आहे. पण आता जे आहे त्याच्यामध्ये ती मुदत आपली आता एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवलेली आहे, त्यामुळं कुठेही काही गर्दी करण्याची गरज नाही आहे. त्यानंतर दुसरा असा अर्थ काही जण घेऊ शकतील की बाबा एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत आहे म्हणजे आपल्याला बा दोन महिने उशीर होईल, दोन महिन्याचा लाभ जाईल. परंतु एकतीस ऑगस्ट पर्यंत जरी अर्ज स्वीकृत केला तरी एक जुलैपासूनच त्याचा लाभ दिला जाणार आहे, बरोबर आहे. त्यामुळं अर्ज जरी उशिरा स्वीकारला तरी त्याच्यामध्ये लाभ मिळायला काही अडचण येणार नाहीये. त्यामुळं ह्या काही दोन तीन बाबी जरा ठळक सर्वच माध्यमातून जाणं गरजेचं आहे, जेणेकरून या माता भगिनीचा त्रास कमी झाला पाहिजे. त्यानंतर मुख्य उद्देश या अर्ज भरताना जे दोन कागदपत्र महत्वाचे आहेत, एक रहिवासी दाखला आणि दुसरा उत्पन्नाचा दाखला. आणि यामुळं खरी सेतू केंद्रावर तहसील ऑफिसमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे आणि त्याच्यातून काही ठिकाणी लुटीचे प्रकार झाल्याच्या बातम्या, काही लोकांचे फोन हे सुरू झाले. आणि त्यामध्ये पण काल शासनाने सुधारित निर्णय घेतलेला आहे आणि रहिवासी दाखला जे बंधनकारक होता ते रहिवासी दाखल्याच्या ऐवजी इतर जे पुरावे आहेत त्यामध्ये पंधरा वर्षापूर्वीपासून महाराष्ट्रात राहत असल्या संदर्भामध्ये दोन तीन कागदपत्राच्या आधारे जे सिद्ध होते त्याच्यामध्ये त्याने चार कागदपत्र दिलेले आहेत. एक रेशन कार्ड, दुसरं आपलं इलेक्शन कार्ड जे आता मॅक्झिमम लोकांकडे आहे, त्याच्यामुळे मला वाटत नाही आता सेतूमध्ये कोणी येईल म्हणून. रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, त्याच्यानंतर टी सी, काही ना काही तर शिक्षण झालेलं असतं आणि कुठं ना कुठं तरी कामानिमित्त शाळा सोडल्याचा दाखला त्यांच्याकडे महिलांकडे असतो, तो दाखला म्हणजे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला आणि ग्रामपंचायतकडून किंवा नगर परिषदकडून बर्थ सर्टिफिकेट घेतलं जातं मॅक्झिमम लोकांकडून, तर ते जन्माचा दाखला. म्हणजे हे चारपैकी कुठलाही कागद त्यांच्याकडे असेल तर त्यांना मुद्दाम म्हणून रहिवासी दाखला काढण्याची गरज नाही आणि त्या रहिवासी दाखल्याची या अर्जासोबत जोडण्याची काही आवश्यकता नाही. या चारपैकी निश्चितपणे घरी एखादा एक कागद त्यांना सापडणार आहे. तर हा एक मेजर इश्यू आहे, तो त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे की रहिवासी दाखल्यासाठी सेतू केंद्रावर गर्दी करायचं नाही. दुसरा विषय होता उत्पन्नाच्या दाखल्याचा. उत्पन्नाचा दाखला हा महत्वाचा कागद त्याच्यासाठी लागणार आहे, परंतु त्याच्यामध्ये पण आता जे जुने आपले रेशन कार्ड आहेत, केशरी आणि पिवळे रेशन कार्ड, ज्या कुटुंबामध्ये किंवा ज्या महिलांकडे पिवळं रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांनी ते कार्ड जरी दिलं तरी त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज असणार नाही. त्यामुळे ती पण आता आठ काढल्यामुळे त्याच्यातही आणखी पंच्याहत्तर ऐंशी टक्के महिला त्याच्यातून सूट होत मिळतील. आणि मग ज्यांच्याकडे केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड नाही आहे अशासाठीच फक्त उत्पन्नाच्या दाखल्याची गरज असणार आहे. आणि आम्ही कालच तहसीलदार बी डी ओची जॉईंट मीटिंग घेतलेली आहे. पुन्हा वयाची जी मर्यादा होती पहिले एकवीस ते साठ होती, ते आता एकवीस ते पासष्ट केलेली आहे. तर ह्या दोन तीन गोष्टी परत अधोरेखित करत असताना जिल्ह्यातल्या आपल्या समा तमाम महिलांना हे आश्वस्त केलं पाहिजे की तुम्हाला कुठल्याही प्रमाणपत्रासाठी कुठल्याही ठिकाणी जर कुठल्याही प्रकारचा त्रास होत असेल, म्हणजे आता मुळातच त्यांना सेतूवर यायची गरज नाही, पाच पाच दहा टक्के लोकांना उत्पन्नाच्या दाखल्यासाठी यावं लागेल. तर त्यासाठी सुद्धा आम्ही सेतूधारकांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत आणि आमचे जे ग्रामस्तरावरचे तालुका स्तरावरचे अधिकारी कर्मचारी आहेत यांना सुद्धा रँडमली सेतू केंद्राला व्हिजिट देऊन त्या ठिकाणी कुठल्या महिलांकडून आर्थिक लुबाडणूक किंवा आर्थिक पिळवणूक काय होत आहे का कसं याची तपासण्या करायला सुद्धा सांगितलेलं आहे.